नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आपण आज बनवणार आहोत मस्त घरच्या घरी खरपूस आणि स्वादिष्ट असे समोसे. तर समोसे बनवण्यासाठी मी इथे आपलं बाहेरचं आवरणासाठी मी इथे मैदा घेऊन घेतलेला आहे. मैदा हा आपला अर्धा किलो मैदा आहे आणि अर्धा किलो मैद्यासाठी मी इथे बारीक रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी, किमान शंभर ग्रॅम एवढा रवा आहे. रवासुद्धा आपल्याला ह्या मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर आपण रवा मैद्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि मीठ आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा मैद्यात टाकून घ्यायचं आहे. आणि आपल्याला थोडासा ओवा घ्यायचा आहे. ओवा थोडा क्रश करून घेऊया आणि ओवासुद्धा आपल्याला या मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे सगळं मिक्स करून घेऊ छान. आणि आता इथे आपल्याला एक छोटी वाटी तेल लागणार आहे. तर तेल आपल्याला ह्या मैद्यामध्ये मोहन करण्यासाठी लावायचं आहे. तर हे सगळं तेल आणि हे मैदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपली समोस्याची वरची पारी खरपूस होईल म्हणून तेलाचं मोहन द्याय द्यायचं असते. मी इथे थंडच तेल वापरलेलं आहे, तुम्ही गरमसुद्धा करू शकता, पण थंड दिलं तरी काही हरकत नाही. तर मी आता हे सगळं पिठाला मोहन देऊन घेणार आहे. इथे मी पूर्ण मैद्याला आपलं तेलाचं मोहन देऊन दिलेलं आहे आणि मोहन परफेक्ट झालं आहे हे कशावरून कळते, तर आपण हातात असा मुटका तयार करायचा आणि जर मुटका जमला छान तर समजायचं आपलं पिठाचं मोहन अगदी तयार आहे. तर आपलं हे मोहन देऊन तयार झालेलं आहे. तर तेलात पूर्ण मैद्याला मी मिक्स करून मोहन तयार झालेलं आहे आपलं. आणि आता आपण याचं पीठ भिजून घेणार आहोत. तर पीठ आपल्याला अगदी कडक मळायचं नाही आहे आणि अगदी नरमसुद्धा मळायचं नाही, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ मी पूर्ण मळून घेत आहे. तर आपण हा उंडा मळून ठेवलेला आहे आता, आणि उंडा असा नरम नाही आणि अगदी जास्त कडकसुद्धा नाही, या प्रकारे मळून घेतलेला आहे. आणि आपण त्याला आता झाकून ठेवणार आहोत. तर याला दहा पंधरा मिनटं आपण झाकून ठेवूया. तर आपला समोस्यांचा पीठ मळून झालेला आहे आणि आपलं पीठ सेट होते पंधरा मिनटं, तोपर्यंत आपण समोस्यांचा मसाला तयार करून घेऊया. तर मसाला तयार करण्यासाठी मी इथे कढई घेतलेली आहे आणि कढई आपण गॅस चालू केला, गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये आपल्याला थोडे तेल टाकून घ्यायचं आहे. मसाल्याला अगदी जास्त तेल टाकायचे नाही, थोडेसे तेल टाकायचं. तर तेल आपण टाकून घेतलेलं आहे. तर तेल आपले तपलेले आहे आणि तपलेल्या तेलात आपल्याला टाकायचे जिरे.
जिरे तडतडल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत. मी इथे धने आणि आपली शोप मिक्सरला जाडसर अशी वाटून घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला याच्यात टाकायची आहे. आपलं धन्यांची पूड छान भाजली गेली आहे तेलात आणि आपल्याला इथे मिरची वाटलेली मी जाडसर, त्या मिरचीचा ठेचा आपल्याला या मसाल्यात टाकून घ्यायचा आहे. आणि मिरचीचा ठेचा टाकल्यानंतर तर मैत्रिणींनो तुम्ही इथे लाल चटणीचा सुद्धा वापर करू शकता, पण मी हिरव्या मिरचीचा वापर केलेला आहे. तर मिरची टाकल्यानंतर आपल्याला इथे एक चमचा अद्रक आणि लसणाची जाडसर अशी पेस्ट करून घेतलेली आहे. ही अद्रक लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला मसाल्यात टाकून घ्यायची आहे आणि छान परतून घेऊया. आता आपले छान मसाले सगळे परतून घेऊया. आता याच्यात आपण आपले कोरडे मसाले टाकणार आहोत. तर अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि अगदी थोडासा असा ग मसाला टाकून घ्यायचा आहे. आपल्याला पुदिन्याचे पानंसुद्धा या मसाल्यात टाकून घ्यायचे आहेत. थोडा कढीपत्ता, मसाले छान तेलात भाजून घेतलेले आहेत आणि आपल्याला याच्यात आता चवीनुसार मीठ टाकायचे आहे. म्हणजे जेवढे आपले बटाटे असतील तेवढे आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आहे. मीठ टाकून घेतलं, सगळे मसाले परतून घेऊया. गॅसची फ्लेम अगदी मंद आहे, मंद आचेवर आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे मी हे मटार घेतलेले आहे, हे हिरवे मटार होते पण मी त्यांना थोडं शिजवून घेतलेलं आहे, म्हणजे उकडून घेतलेले आहेत, ते सुद्धा आपल्याला मसाल्यात टाकून घ्यायचे आहे. मसाला छान मिक्स करू. आता हा मसाला आपला एक मिनिटापर्यंत आपल्याला मंद आचेवर भाजू मसा मसाला आपला मंद आचेवर भाजत आहे आणि त्याच्यात आपण थोडासा कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊ. तर मसाला छान मिक्स करून घेतला आणि आपला मसालासुद्धा आता भाजून तयार झालेला आहे. तर मी इथे बटाटे घेऊन घेतलेले आहेत. हे पाच ते सहा मध्यम आकाराचे बटाटे मी उकळून घेतलेले आहेत आणि उकळून त्यांची सालं काढून घेतलेली आहे. आणि आपल्याला बटाला बटाटासुद्धा याच्यात असा या प्रकारे हाताने मॅश करायचा आहे. अगदी बारीक मॅश करायचा नाही. समोस्यामध्ये जाडसर बटाटा छान लागतो. अगदी बारीक मॅश केला तर तो समोसा खायला एवढा छान लागत नाही. तर असे थो थोडे थोडे बटाट्याचे तुकडेसुद्धा आपल्याला समोस्यात खाताना लागले पाहिजेत.
तर या प्रकारे आपण बटाटे सगळे हातानंच मॅश करून घेणार आहोत. तर इथे मी पूर्ण बटाटे मॅश करून घेतलेले आहे, हातांनीच मॅश केलेले आहेत. आणि आपण आता गॅस बंद करून देऊया. गॅस बंद केलेला आहे आणि आता आपला मसाला आणि हे बटाटे मॅश केलेले पूर्ण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. या पद्धतीनं पूर्ण मिक्स करून घेते. तर मैत्रिणींनो, मसाला आपला इथे तयार झालेला आहे. पूर्ण मसाला आपला तयार होऊन गेला आणि आता आपण समोसे तयार करणार आहोत. आपण मसाला तयार करून घेतलेला आहे आणि मी इथे आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता आपलं तेल गरम होते तोपर्यंत आपण समोसे तयार करून घेऊया. तर चला समोसे तयार करूया. तर इथे आपलं पीठसुद्धा छान तयार झालेलं आहे आणि आता आपण पिठाचा थोडासा एक छोटा गोळा घेणार आहोत आणि त्याची अशी लाटी तयार करायची आहे. आणि आता याला आपण छान लाटून घेऊ. तर लाटताना आपल्याला लांबट असा लाटायचा आहे. छान लांबट असा लाटून घेऊया. तर आपण अशी लांबट अशी पुरी लाटून घ्यायची आहे आणि तिला मधून अशी कट करूया. कट केल्यानंतर ह्या अर्ध्या भागाला आपण असं पाण्याचं बोट लावून घेऊ आणि पाण्याचं बोट लावल्यानंतर हे बोट इथे ठेवायचं आणि ह्या वरतून असा डबल फोल्ड करायचा. आता फोल्ड केल्यानंतर हे असं चिटकून देऊया आणि आपल्या हाताचा कोन असा हाताचा कोन धरायचा आणि मध्ये आपल्याला आपली जी बटाट्याची भाजी तयार केली आपण मसाला तयार केला आहे तो आपण याच्यात भरून घेऊया. भरून घेतलेला आहे आणि आपण इथे आता पाणी लावून घेऊ. पूर्ण बाजूंनी पाणी लावून घेऊ आणि पूर्ण बाजूंनी पाणी लावल्यानंतर ह्या समोसा आपण बंद करून घ्यायचा आहे या पद्धतीने. तर आपला समोसा तयार झालेला आहे. असे सगळे समोसे आपण तयार करून घेणार आहोत. तर आपण इथे एवढे समोसे तयार करून घेऊन घेतलेले आहेत आणि आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. तुम्ही बघू शकता या प्रकारे समोसे तयार करून घ्यायचे. हे समोसे तयार झाले आहेत आणि तेलसुद्धा आपलं तापलेलं आहे आणि अगदी कडक तापवायचं नाही तेल, मंद तेल तापवायचं आणि आपल्याला मंद आचेवर खरपूस असे आपले समोसे तळून घ्यायचे आहेत. तर आपण असे समोसे तेलात सोडून देऊया आणि गॅसची फ्लेम अगदी कमी आहे आणि कमी गॅसच्या फ्लेमवर आपल्याला हे खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची.
तेल जर आपलं जास्त तापलेलं असलं तर आपले समोसे जळू शकतात आणि खरपूससुद्धा होणार नाहीत, म्हणून अगदी कमी आचेवर आपण समोसे तळणार आहोत. तर मी आता समोसे पलटून ठेवते, म्हणजे त्या बाजूने सुद्धा आपले समोसे छान तळले जातील. तर मैत्रिणींनो, इथे आपले समोसे छान खरपूस असे तळले गेलेले आहेत आणि मंद आचेवर आपण ते छान तळून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान असे तळले गेले आहेत. त्यांचा रंगसुद्धा छान आलेला आहे, अगदी जळालेले नाही आणि पांढरटसुद्धा नाही. आणि त्यांचा आवाज बघा तुम्ही, अगदी खरपूस असा तळला गेलेला आहे. आणि मी आता हे सगळे समोसे तेलातून काढून घेणार आहे. अगदी आपले आपण रेडीमेड समोसे आणतो बाहेरून हॉटेलमधून, त्याच प्रकारे हे समोसे तयार झालेले आहेत, अगदी खरपूससुद्धा झालेले आहेत. तर या पद्धतीने अशा मंद आचेवर आपल्याला ते तळून घ्यायचे आहेत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे आपल्या समोस्यांना. आणि तुम्हाला मी फोडूनसुद्धा दाखवते की आतपर्यंत पूर्ण भाजी भरलेली आहे आणि अगदी खरपूस असा हे अगदी बाहेरची पारी अगदी खरपूस तळली गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर असे समोसे तयार झालेले आहेत आपले मैत्रिणींनो. आणि जर तुम्हाला हा समोस्यांचा व्हिडिओ आवडला असेल किंवा थोडाही मदतपूर्ण वाटेल वाटला तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.